सध्या Bharat Gogawale बोलतायत, थेट आपण जाणार आहोत तिथेच.
देणार होते तुमच्या दोघांमध्ये.
शब्द असा दिलेला होता की मी असेल, तो असेल किंवा अन्य काही आमचे पदाधिकारी असतील, यांना जे काय राहिलेली मंत्रिमंडळाची जी काय पदं होती ती देण्याची शब्द होता. परंतु नंतर तिसरा जोडीदार आम्हाला जॉईन झाला आणि आमचं परत थांबलं. पण ते थांबलं म्हणून आम्ही काय त्याच्यामध्ये चुकीचं काय कुठं बोललो नाही किंवा आम्ही काय वक्तव्य केलं नाही किंवा आम्ही आमच्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना अडचणीत येतील असं काय कुठं वक्तव्य केलं नाही. आणि आजही सांगतो की आम्ही हे जे काय आम्हाला साहेबांनी पद दिलेलं आहे, हे आम्ही साहेबांना असं काय सांगितलं नाही, मागितलं नाही. पण साहेबांना एक कल्पना होती की आपल्या जवळची विश्वासू जे काही कार्यकर्ते माणसं आहेत त्याच्यामध्ये कदाचित त्यांना वाटलं असेल की मंत्रिपद आपण नाही ते नाही देऊ शकलो, हे त्यांच्या मनाला कदाचित ती खंत वाटली असेल आणि म्हणून करता त्यांनी हे एवढं मोठं पद माझ्याकडे सोपवलं असं मला वाटतं.
पण आता चर्चा हीच आहे की तिसरा जो आपला महायुतीतला पक्ष आहे कुठेतरी त्याला डावलला जात आहे किंवा त्यांना बाहेर एकाकी पाडण्याचा प्रयत्न होतोय, अशी चर्चा आता रंगू लागलेली आहे. राष्ट्रवादी स्वतंत्र विचार करते का किंवा तुम्ही त्यांना सोबत घेऊ इच्छित नाही असं काही आहे का?
तिसऱ्या मित्राला आम्ही, तुम्हाला कल्पना आहे की मंत्रिमंडळातली अत्यंत महत्त्वाची खाती ही त्यांच्याकडे दिलेली आहेत, त्यामुळे असं कोणीही काय वाईट वाटून घेण्याचं कारण नाही आहे. आणि आपले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना कोणालाही डावलत नाहीत, प्रश्नच येत नाही आहे. कारण तुम्ही पाहिलं असाल की जी महत्त्वाची खाती त्यांच्याकडे दिली आहे त्यातनं ते काम करतायत आणि सगळे आम्ही हातात हात घालून आम्ही काम करतो.
राष्ट्रवादी काँग्रेसमुळे जागा वाटप जे आहे विधानसभा निवडणूक.
तर म्हणून मला ST महामंडळाचं अध्यक्षपद दिलं, कारण मंत्रीपद जे आहे ते दिलं गेलेलं नव्हतं, त्याची खंत ही शिंदेंच्या मनात असावी आणि म्हणूनच मला इतकं मोठं पद दिलं असं त्यांनी म्हटलं.
लागणं गरजेचं आहे. थोड्या 2-5 जागा इकडं तिकडं होतील, परंतु जर परत सत्ता आणायची असेल तर मग खिचाताणी न करता समंजसपणे एकमेकांनी घेऊन त्या जागा पदरात घेऊन त्या लढवाव्यात आणि जिंकून आणून पुन्हा महायुतीचं सरकार आणावं अशी आमची इच्छा आहे.
रायगड जिल्ह्यामध्ये या संदर्भात खूप वाद निर्माण होतो आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट आणि shivsena यांच्यामध्ये जागा वाटपावर थोडासा तिढा निर्माण झाला. कर्जत.
एका जागेवरती थोडासा डिस्प्यूट आहे, परंतु तुम्हाला आज आम्ही शब्द देतो की ते जागेचाही तिढा आम्ही सोडवतोय आणि 7च्या 7 सीट, <clears throat> 3 शिवसेनेच्या, 3 भारतीय जनता पार्टी आणि 1 राष्ट्रवादी, या 7च्या 7 सीट आम्ही निवडून आणतोय, हा मी तुम्हाला शब्द देतो. आणि जे काय थोडंफार कुरबुर आहे ते आम्ही वरच्या लेवलने थांबवण्याचा प्रयत्न करू आणि वाद काय राहणार नाही.
सर, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न आहे. रश्मी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मातोश्री बाहेर रश्मी ठाकरे भावी मुख्यमंत्री असे, एकीकडे रश्मी बॅनर, दुसरीकडे सुप्रिया सुळे यांचे बॅनर, महिला मुख्यमंत्री महाविकास आघाडीकडून तयारी होती, पण रश्मी ठाकरे मुख्यमंत्री होतील का?
काय <clears throat> आम्ही काय त्यातलं सांगू शकत नाही. राजकारण आहे, राजकारणामध्ये कधी काय घडल आणि काय नाही हे आज तुम्ही आम्ही कोणी काय सांगू शकत नाही आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना होती की <clears throat> आम्हालाही वाटलं होतं त्यावेळेला की उद्धवसाहेब मुख्यमंत्रीपदाचा कार्यभार घेणार नाही, स्वीकारणार नाही, कारण बाळासाहेबांनी कुठलंही शासनाचं पद स्वीकारलेलं नव्हतं, परंतु शेवटी त्यांनी घेतलं ना. तसं हे राजकारण आहे, राजकारणामध्ये कधी कोण काय स्वीकारल नाही स्वीकारल हे सांगू शकतो.
राजकारणामध्ये कधीही काहीही होऊ शकतं असं म्हणत येत्या काळामध्ये कोण कोणतं पद स्वीकारेल किंवा कोणतं पद नाकारेल हे सांगता येत नाही असं रश्मी ठाकरे यांच्या भावी मुख्यमंत्रीपदाच्या फलकावरनं त्यांनी भाष्य केलं.